तर हा एक छोटासा व्लॉग होता आणि यात मी जास्त काही म्युझिक वगैरे टाकणार नाही. असाच याच प्रकारे व्लॉग अपलोड करून देतो.
मला मे बी काही चुकलं असेल तर ते तेही सांगा कमेंट्समध्ये.
Boys and girls, welcome back to the channel. आपण आज होम ग्रोन Vegetables आपण आज लावणार आहेत. त्यासाठी
पाहिजे माती.
ओके.
ओय, याच्यात काय निघालंय? किडे मुंग्या.
घ्या रे बाबा. पहिलाच सुरुवातच अशी झालेली आहे आमची.
किडे मुंग्याने घर बनवलेलं आहे वाटते. मग यात नाही लावत मी.
<laughs> हे खाऊन घेतलं ना?
हं?
याच्यात नाही जमत. ते बघ, तिकडचं बघ.
हे तर केलं, मोकळी केली माती तरी खूप ओलसर ओलसर आहे.
ओके, चालेल.
याचा आपण थोडंसं पकडता का?
येस.
हळू.
Yes yes. हे कुठून मागवले आपण? ग्रीन ग्रीन कुठून मागवले आपण?
हे ऑनलाईन. यालाही पकडावं लागलं.
घे. 1 2 3, good job.
लाल मुंग्या आहे.
सांभाळ. पहिल्याच दिवशी चावतील नाही ते.
माती जास्त करू का?
ठीक आहे, त्या बॅगमध्ये काय आहे?
खत आहे, खत.
कुठून मागवलं?
खत माहित नाही, खत आईने आणलेलं आहे. आपल्याकडे भरपूर आहे घरी. ते पाकिट आहे.
अच्छा अच्छा, ते मिक्स करते तोपर्यंत मी सांगतो की आपण कोणत्या कोणत्या भाज्या लावणार आहे. एक आहे आपली लेडी फिंगर, एक आहे कॅप्सिकम, एक आहे चिली, एक आहे टोमॅटो, एक आहे कोरिअंडर, then last is पालक. तर एवढे आपण लावणार आहे आणि खूप सगळी मेहनत मशागत चाललेली आहे. नेहाचं खूप दिवसापासून चालू होतं की तिला होम ग्रोन Vegetables लावायचे.
मला
मागच्या वेळेस आजींनी लावले होते आमच्या, पण त्याचा एक मी व्हिडिओ पण बनवला होता, तो आहे आपल्या चॅनलवर. बट ते ना ग्रो नाही झाले, ते शंखांचा अटॅक झाला होता त्याच्यावर. ते कुठे आपण टेरेसवर ठेवणार आहे की काय?
हे आता आपण वरती ठेवणार आहे,
ठीक, चल.
याच्यामुळे शंख लागणारच नाही. वरच्या फ्लोअरवर थोडे कमी येतात ना, म्हणजे येतच नाही. हे ग्रो बॅग्स आहे.
अच्छा, कुठून आणल्या त्या?
हे ग्रो बॅग्स पण ऑनलाईनच ऑर्डर केले मी.
ओके.
मी असं एक बघितलं होतं की ग्रो बॅगमध्ये चांगले झाडं वाढतात.
अच्छा.
त्याच्यात ऑलरेडी खत मिक्स आहे. तर आता आपण स्पिनॅच, कोरिएंडर आणि मेथी, आपण मिरची पण लावू शकतो अर्ध्या ह्याच्यात. भेंडी. आता ग्रीन कॅप्सिकम कशात लावायची, तो एक प्रश्न आहे.
चला, उद्घाटन करूया आपण पालकने. पसरवायचं का काय माहिती, मी पहिल्यांदा लावते, फर्स्ट टाइम लावते मी. तर आपल्याला हे
लावल्यावरच आपण शिकणार त्यातून.
माहीत पडेल. येस, पण येईल, मला असं वाटतंय की येईल.
एक माँ के शब्द है ये, उसकी बेटी के लिए आएंगे,
<laughs>
मेरे पालक और टोमॅटो आएंगे.
बस ना, जास्त दाबली नाही ना मी?
बस.
ये वरती वरतीच आहे ना.
ठीक आहे, डन. आता उरलेलं त्या साईडला घे.
आता इथे लावते मी चिली.
इकडे पालक लावले ना या साईडला. इथे काय आहे?
मेथी आणि कोरिएंडर. तर आपण विसरून नाही जाणार का आपण कुठे काय लावलं ते?
इथे लिहून ठेवू ना याच्यावर. तसे हे डार्क आहे, तर या डार्क याच्यात आपण पालक आणि चिली लावलेली आहे. लाईट याच्यामध्ये आपण काय आहे ते कोरिअंडर आणि
कोरिएंडर आणि मेथी.
Okay done. सलूनमध्ये काम केलं आहे का?
<laughs> चला, इकडे आहे काय? Tomato and lady finger, capsicum लावू का?
लेडी फिंगर लाव आणि दुसरं टोमॅटो, ह्या दोन गोष्टी लाव.
टोमॅटो.
तर बघूया यावेळेस आपलं सक्सेस होतं की नाही तर, आणि किती दिवसात येतं हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि एक्स्ट्रा याची काय काळजी घ्यायला पाहिजे ते पण आम्हाला कमेंट्समध्ये सांगा तुम्ही.
ते माहिती नाही आपल्याला.
ते नंतरचं आहे हे, याचा जो यूज आहे तुझा, ते जेव्हा मोठे होतील की नाही तेव्हा त्याचा यूज करावा लागेल तुला, जेव्हा झाडं मोठे होतील.
हो, पण आताही असं असं पाणी टाकायचं आहे, तर पण म्हटलं यानेच टाकून देते.
ते खूप कमी होत आहे. झालं का आपलं
हो.
पूर्ण प्रोसेस रेडी?
Yes.
खत झाकून ठेवावं लागेल. हा आमच्या घराचा बॅकयार्ड आहे. इथे बनाना पण आता काहीतरी बनाना ते बघा, ते छोटे छोटे तुम्हाला दिसतील तिथे, छोटे छोटे बनाना पण आलेले आहेत. तर बघूया कसे टेस्टला लागतात. तर ते काहीतरी इनोव्हेटिव्ह नाव सांगा.
Lemon grass tree, lemon grass tree tea पाहिजे का?
काय? लेमन ग्रास टी, ओके दे ना, चालेल मला केव्हाही.
मान्सूनमध्ये पण हे किती हिरवं हिरवं दिसतं ना, असं स्काय थोडं ओव्हरकास्ट होऊन जातं ना, त्यामुळे व्हिडिओज वगैरे खूप छान येतात. हे आहे कमळ, तुम्हाला माहितीच असेल. मध्ये एक टब आणि एक बकेटमध्ये आपण कमळ लावलेलं आहे. उद्या दाखवेल मी तुम्हाला हा कसं दिसतो तो. आणि यामध्ये आम्ही टाकलेले आहे गप्पी मासे. तर ते गप्पी मासे जे आहेत ते काय का जे पण छोटे छोटे मॉस्किटोज तयार होतात त्यांना खातात. तर हा एक छोटासा व्लॉग होता आणि यात मी जास्त काही म्युझिक वगैरे टाकणार नाही आणि असाच याच प्रकारे व्लॉग अपलोड करून देतो मी. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल.
त्याचा रिझल्ट काय येईल ते बघू ना आपण आता.
आणि यासाठी आणखी काय नेसेसरी प्रिव्हेन्शन्स किंवा ॲक्शन्स घ्यावे लागतात ते पण सांगा आम्हाला, म्हणजे ते पण आम्ही त्यात ॲड करू शकतो. I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा. बाय.
बाय. नाही, मला समजत नाही आहे त्याला काय करायला पाहिजे. माझ्या मे बी काही चुकलं असेल तर ते तेही सांगा कमेंट्समध्ये.
Yes, bye bye.